नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, शैक्षणिक सल्लागार, एज्युकेशनल काउन्सिलर, आपलं या Prakash Counsellor चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपण सातत्याने या शैक्षणिक उपक्रमामध्ये विचार करतोय की मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे, मुलांची सांस्कारिक गुणवत्ता वाढली पाहिजे, चारित्र्य निर्माण झालं पाहिजे, गुण निर्माण त्यांच्यामध्ये सद्गुणांचं सिंचन झालं पाहिजे. या उद्दिष्टा डोळ्यासमोर ठेवून आपण वेगवेगळे विषय तुमच्यासमोर मांडायचा मी प्रयत्न करतोय. अणु रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, एवढे मोठे tukarammaharaj आहे, त्यांचाच आज एक विचार मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी असणारा एक दृष्टिकोन घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहे. अगदी थोडक्यात पण महत्त्वाचं असं काही मी आज तुमच्याशी बोलणार आहे. यातून मुलांच्यामध्ये संस्कार उभे करण्यासाठी आपल्याला खूप चांगला सपोर्ट होणार आहे. तर आपण आता या विषयाकडे सुरुवात करतोय. आजचा विषय नेमका काय आहे? संत tukaram महाराजांनी एक अभंग गायलेला आहे, त्याच चार वाक्यांवर थोडंसं आपण विचार करणार आहोत. याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. याचा अर्थ काय आहे? संत विचार हे प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या अँगलनी आपण समजू शकतो. इथं मात्र आपण मुलांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून हा एक अँगल बघण्याचा प्रयत्न करतोय. याच्यासाठी केला होता अट्टहास. आपल्याला विद्यार्थी अवस्थेत असताना सुरुवातीला मला तुम्हाला हे मित्रांनो सांगायचं आहे की हा व्हिडिओ पालकांनी आपल्या मुलांच्या बरोबर बसून बघायला हरकत नाही. संस्कार आणि गुण, चारित्र्य निर्माण आणि शिक्षण यांची सांगड आपण ह्याच्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न करतोय. हा विचार मुलांना समजणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः एक्सप्लेन करू शकत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण आपल्या मुलांच्या बरोबर आपल्याला वेळ द्यायला पाहिजे. कारण का सातत्याने आपण विचार करतोय पालकांच्या सहभागाशिवाय मुलांना यश मिळणं शक्य नाही. तर ती जी इन्व्हॉल्वमेंट आपली आहे, जो आपल्या पालकांचा सहभाग आहे, तो कशा पद्धतीने आपण देऊ शकतो?